तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे आपल्या शेतामध्ये आणि हे बघा आपलं जे शेत लावलं होतं काकानी ते एवढं मोठं झालंय बघा. हे बघा भात बघा केवढं मोठं झालंय, भारी ना, एक नंबर. आठ मळे आहेत टोटल या, तुम्हाला दाखवतो. हे बघा पाणी पण बघा आतमध्ये. आणि आज पाऊस थोडा थांबला आहे, म्हणजे आत्ता दुपारनंतर नाही आहे पाऊस, च्या आधी भरपूर होता सकाळी, जोर नव्हता पण होता पाऊस. हे बघा, हे बघता हे आमच्या पप्पांनी लावले एक दोन तीन. हे बघा ह्या दोन तीन आणि ह्या काकांनी लावलेत, व्यवस्थितरित्या झालेत ह्या. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे शेतातून घरी. हे आजूबाजूची कोण शेती करत नाही, त्याच्यामुळे जागा अशीच पडलेली आहे, गवत वाढलेलं आहे. बघा किती हिरवळ आहे. आणि तिकडे आहे तिकडे आपली काजळी नदी आहे, ती बघा. आणि इकडे बघता आपला बंधू sumit Waghdhare यांची पूर्ण शेती लावून झालेली आहे, ती बघा व्यवस्थितरित्या भात लावणी लावून झालेली आहे. हे बघा बारा मळ्या काहीतरी आहेत त्या लावून झालेल्या आहेत, हे बघा. आणि तिकडे बघता आपला भडकंब्याचा पूल आणि तिथे काजळी नदी. आणि आत्ता आपण चाललोय घरी, ही आपली बाईक. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं konkan यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कोकणामध्ये आहे ना पाऊस काय जायचं नाव नाही घेत आहे, म्हणजे अक्षरशः वैतागवलं नाही बघा, आत्ता पण पडतोय. आणि आत्ता आम्ही चाललोय घरी, बघूया तिकडे काम करायला आहेत, काम चालू आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटणार. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग जाऊया. मित्रांनो, आत्ता आपण आलोय आपल्या वाडीमध्ये, म्हणजे जरा पुढे आलोय. आणि इकडे योगेश वाघदरे आपली गाडी धुतोय, महिंद्रा पिकअप. घाण झाली होती काय? हा,
घाण झाली होती.
पाणी काय जात का नाही? एवढं कसं आहे पाणी, तुंबलंय काय? आणि हे बघा आपला काजवी जो, आणि इथे पॅक झालंय, त्याच्यात झाडं अडकलेत पाईपात, त्याच्यामुळे पाणी जात नाही, थोडक्यात तुंबलंय. हे बघा, नाहीतर एव्हा पाणी कमी दिसलं असतं तुम्हाला. इथच्या पाईपामध्ये सगळी घाण अडकले.
हे बघा मित्रांनो, हे बघा आमच्या इथे जेव्हा नदीला पाणी आलं आमचा रस्ता वाहून गेला. तो हा रस्ता बघा, असा आमचा रस्ता प्लेन होता. हे बघा इकडच्या साईडचं सगळं वाहून गेलं. हे बघा आता याच्यावरून मोठ्या गाड्या जाऊच शकत नाही. बघा इकडे खड्डा पडलाय पूर्ण. जेव्हा मागे आता जेव्हा पाणी येऊन गेलं म्हणजे कंटिन्यू पाऊसच चालू होता, तर इथून सारखं पाणी जात होतं. त्याच्यामुळे बघा काय अवस्था आली रस्त्याची. हे बघा, हे बघा सगळा रस्ता वाहून गेला. हा पहिला आधी वाहून गेला होता, आता साईडची कडा पण गेली वाहून. हे बघा. तर मित्रांनो आता आम्ही आलोय मासे पकडायला, म्हणजेच आपले मित्र आले होते त्यांच्याबरोबर मी पण आलोय खालच्या साईडला नदीला आपल्या. इकडे आहे तंजीम, हाय का, आणि आपला नेहमीचा समीर, तुम्ही बघितला असाल खवले पकडताना. आणि आता बघूया आपल्याला किती मासे मिळतात. आपण कोंबडीची जी आतडी असते ती आपण गरीला लावून, बघा गरीला लावून टाकणार आहोत आणि त्याच्याने मासे पकडणार आहोत. संध्याकाळचं वातावरण आहे, पाऊस गेलाय, कमी आहे आता, दुपारपासून पडला नाही, तरी साधारण पाच वाजले असतील ना, पाच. तर बघूया आपल्याला काय मासे भेटतात. तंजीमने टाकला आहे बघ, खेचतोय गेला. बघा यांनी किती मासे पकडले, शिंगाळे आणि कडस पण आहे ना, कडस पण आहे, शिंगाळे भरपूर आहेत ना. हे बघा एक. कधी किती वाजता आला तुम्ही? हा
मगाशी आलो.
कुठं आहे? आणि हे बघा मित्रांनो, आत्ता बरेच वेळानंतर समीरने काढले आहे खडस. हा बघ,
खावल्या खावल्या
खवले खवले. हा बघा, हा बघा केवढा खवले, बरेच वेळानंतर भेटलाय. आता बघूया दुसरा भेटतो का. आणि मित्रांनो इकडे आहे ना कातकरी समाजाचे लोक देखील मासे पकडतात. हे बघा, आता त्यांनी मी तुम्हाला दाखवले ना, इथे मासे जे भेटलेत त्यापैकी हे दोघं तिघे जण आहेत. बघूया आता त्याला लागतो का. ते काय ते बुडलं की जातं का? हां.
ते बोललं की समजतं ते मासा लागला. ह्याचा काय ह्याचं कसा लागला
आणि आपला मित्र देखील आला आहे, आसिफ साफिलकर, तो देखील मासे पकडायला आला आहे. आसिफ काय लावलं गरीला? आतडी ना?
हो, आतडी लावली.
यांनी कोंबड्याची आतडी लावली आणि यांनी काडू लावले. काडूला लगेच येतात फटाफटा.
झबे आला बघ रांडा.
जबे मॅन कुठे नाही. तर मित्रांनो हा बघा तंजीमने बघा केवढा मोठा खवल्या पकडलाय. बापरे, सॉलिड साईज बघा केवढी,
खावल्या एवढा मोठा
खूप मोठा आहे खवल्या.
येतोच ना? हा
ग्रेट.
ते बघतो. समीर नेला, समीर नेला, नेला नेला नेला.
हे काय आलं? खावल्या गेला बाजूला, हे कापड आलं परत.
मोठा मासा भेटलाय.
डबल घालायचं,
हे बघ
डबल डबल तिथनंच परत तसंच बाहेर काढायचं, जसं घालशील तसं तिथनं परत बाहेर.
डबल म्हणजे त्याच होलमधनं. हां, ह्याला खाली ओढू ना, बस एवढा.
हां, अजून घे पाठी, बारका कर एकदम.
हे
हां,
बस.
जेवढं बारकं होईल तेवढं त्या घरी राहील तेवढं.
आणि गुंडाला कुठला हा बा बारका आहे तो गुंडालू की हा ना?
हां, काय रे? बसतो.
हे बघा आता काढू घेऊन आलाय संदेश जब्या.
जब्या
सोड.
आळूची पानं काढ ना, सगळ्यांची आळूची पानं
बघा आता समीरने काढलेली शेंगाळी,
शेंगाईला जी चव आहे ना,
शेंगटी,
तेवढं पोता आलंय बघ.
शेंगाळी आणि पोतं आलंय.
शेंगाली पण आहे, काढवायला लगेच येते शेंगाली.
शी काय
कसं अडकले?
पोत्यात पण मासे असतील.
बघ
आपल्या घरी उडायचं असेल काय
शेंगाली
मार्केटमध्ये.
शेंगाळी,
सध्या मार्केटमध्ये बारकी शेंगाळी
म्हणजे पंजाचा व्हिडिओ घे.
<laughs>
पाहू शकताय तुम्ही,
बारकी शेंगाळी काय भरपूर मोठी. <laughs>
बघा.
आणि परत एकदा बघा शेंगाळी पकडली, नंदूने जादू केली.
सायलेंट माझ्यासोबत
शेंगटी.
शेंगटच सगळं वाटतं. थांब जरा, दिसतं ना
नाही रे, सोडणार सोडणार जरा जास्त नाही आला ती शेंगालीला. ती लागली तर लागेल, सीबीच्या बोला शंभर टक्के व्हायला लागते. हिरव्या वगैरे भरपूर लागतात, पण पाणी कमी व्हायला पाहिजे. मांडी घालून बसायचं मस्त.
हा बघा आत्ता बरेच वेळानंतर एक मासा आलाय, शेंगाळी. हा
शेंगाली सुद्धा येते.
कंजिमने काढले. तर मित्रांनो आता आपण आलोय खाली सीमेच्या पुलावरती, म्हणजेच आपल्या गावात गावची सीमा आहे तिकडे आलोय. आणि हे बघा दोन नद्यांचं पाणी, आणि याच्यामध्ये मग बरोबर काजवी आहे, पूल आहे, तो पाण्याखाली आहे. हे बघा पाणी. मित्रांनो या साईडला आलोय आता, समीर टाकतोय आपली गरी,
थांबले काढू दे.
काढू लावायचा. आणि इकडे भरपूर जण असे मासे पकडतायत.
बरेच जण असे मासे पकडत आहेत आणि पाऊस थांबला आहे, भरपूर वेळ झाला पाऊसच नाही. हे बघा आकाश बघा. आणि आता समीर पाडू लावतोय आणि बघूया आपल्याला आता त्या साईडला वाम भेटते का.
धरणा ह्याच्यापेक्षा लांब टाकायला लागते. नवीन गऱ्या घेतल्या आता.
तर हे बघा मित्रांनो, आत्तापर्यंत आपल्याला भेटलेले मासे. ही बघा, ही छोटी सुतेरी आहे, खवली आहे आणि खवलेची पोरं आहे. आणि इकडे ही आहे शेंगाळी. तर मित्रांनो इकडे काय मासे आपल्याला भेटले नाहीत, थोडेफार भेटले. तर आता आम्ही परत चाललोय आपल्या नेहमीच्या जागेवर. चला तर मित्रांनो, आता आम्ही आलो घरी आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.